सारेगमप लिटिल चॅम्प्स या लोकप्रिय कार्यक्रमातून गायक prathamesh laghate घराघरात पोहोचला. प्रथमेशने आजवर त्याच्या सुमधुर गाण्यांनी रसिक प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आहे. प्रथमेश नेहमीच गायन सेवा करण्यात मग्न असतो, तर बऱ्याचदा तो गायन सेवेसाठी अनेक ठिकाणी दौरेही करत असतो. मात्र प्रथमेश विशेष चर्चेत आला तो त्याच्या लग्नामुळे. प्रथमेशने गायिका मुग्धा वैशंपायनसह लग्नगाठ बांधली. काही महिन्यांपूर्वी ही जोडी लग्नबंधनात अडकली. प्रथमेश व मुग्धा यांच्या लग्न सोहळ्यातील फोटोज व व्हिडिओजची सोशल मीडियावर विशेष चर्चा रंगली होती. तर प्रथमेश व मुग्धा ही जोडी सोशल मीडियावरही बऱ्यापैकी सक्रिय असते. सोशल मीडियावरून मुग्धा प्रथमेश नेहमीच त्यांच्या कामाचे अपडेट देत असतात. सध्या मुग्धा ही गायन सेवेसाठी अंदमान दौरा करताना दिसत आहे, तर प्रथमेश सध्या कामातून ब्रेक घेत सुट्टी एन्जॉय करताना पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावरून त्याने त्याच्या कोकणातील आजोळचे अनेक फोटो शेअर केले आहेत. प्रथमेश हा मूळचा कोकणातील आहे. चिपळूण हे त्याचे गाव आहे. सध्या प्रथमेश त्याच्या आजोळी म्हणजेच त्याच्या आईच्या गावी सुट्टी घालवण्यासाठी गेला आहे. कोकणात फिरतानाचे अनेक फोटो त्याने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केले आहे. कोकणातील आजोळीच्या घरी गेल्यानंतर प्रथमेश तिथल्या शेतीत फिरताना दिसला. शेतातील काही खास फोटो त्याने शेअर केले आहेत. शिवाय कोकणची खासियत असलेले ओले काजूगर फोडतानाचेही त्याने फोटो शेअर केले आहेत. निसर्गरम्य अशा कोकणची सफर त्याने फोटोजमधून घडवली आहे. दरम्यान मुग्धा अंदमान येथे गायन सेवेसाठी गेली असल्याने तिला प्रथमेशसह कोकणात जाता आलेले नाही.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.